तर पहा मित्रांनो, आपण पाहू शकता टी सी एस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल. या ठिकाणी पहा, टी सी एस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की परीक्षेत कॉपी पुरवल्याचा आरोप, खाजगी कंपनीमार्फत पदभरतीवर प्रश्नचिन्ह. तर पहा, या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अलीकडेच झालेल्या परीक्षेत टी सी एस कंपनीच्या या ठिकाणी पहा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अलीकडेच झालेल्या परीक्षेत टी सी एस कंपनीच्या दोन कर्मचाऱ्यांवर लातूरच्या एका परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. म्हणजे या ठिकाणी दोन कर्मचाऱ्यांवर जो आहे लातूर या परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवल्याबाबतीत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासातून ही धक्कादायक बाब समोर आली असून यामुळे संपूर्ण नोकर भरती प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. विशेष म्हणजे तलाठी भरतीच्या गुणवत्ता यादीत टी सी एसच्याच एका कर्मचाऱ्याचे जवळचे नातलग जिल्ह्यात पहिले आल्याचे अलीकडेच उघडकीस आले होते. लातूर जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात घेण्यात आलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परीक्षेतील हा गोंधळ आहे. म्हणजे पहा, सार्वजनिक बांधकाम विभाग जो आहे त्या विभागाची परीक्षा टी सी एस कंपनीने घेतली होती आणि त्यामध्ये आता सध्या दोन कर्मचाऱ्यांवर आरोप त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि गुन्हा जो आहे तो नोंदवलेला आहे. तो कशा बाबतीत? लातूरच्या एका परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवल्याच्या बाबतीत. यामध्ये पहा, हायलाइटेड पॉईंट इकडे दिलेले आहेत. तलाठी भरती परीक्षेच्या निकालामधील कथित गोंधळात टी सी एसच्या एका कर्मचाऱ्याचे नाव घेतले जात आहे. दुसरा पॉईंट असा आहे की या परीक्षेत परीक्षेशी कोणताही संबंध नसलेला एक टॅक्सी चालक आणि एक गृहिणी यांना अनुक्रमे दोनशे आठ आणि एकशे अठ्ठ्याण्णव गुण कसे मिळाले असा प्रश्न स्पर्धा परीक्षा समन्वयक समितीने उपस्थित केला आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्याच्या यादीमध्ये हे दोन्ही उमेदवार पहिले आले असून ते टी सी एसमधील कर्मचाऱ्याचे नातेवाईक असल्याचा आरोपही या समितीने एक्सवरील संदेशाद्वारे केला आहे. तर पहा, एकंदरीत हे प्रश्नचिन्ह समोर आहे मित्र की परीक्षेत कॉपी पुरवल्याचा आरोप त्यांच्यावर केला जात आहे. सध्या फक्त आरोप केलेला आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे. तर पोलीस जे आहे ते तपासाची कारवाई करत आहेत आणि आपल्याला समोरच की पुढे आपल्याला कळेलच की या परीक्षेत काय प्रकार घडतो तो. तर पहा, एकंदरीत ही बातमी होती. तुम्ही पाहू शकता राहुल कवठेकर यांनी दिलेला आहे की तलाठी भरती परीक्षेत लातूरमधील एका परीक्षा केंद्रावरील शंभर ते दोनशे उमेदवारांची निवड होऊ शकते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परीक्षेत टी सी एस कंपनीच्या कर्मचाऱ्यांनीच गैरप्रकारात मदत केल्याचे उघड झाले. त्यामुळेच राज्य सरकारने सी सी टी व्ही तपासून उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी करावी. तर पहा मित्र, एकंदरीत असं प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. त्यामुळे परीक्षेचं काय होतं आता पहा, जे उमेदवार खरोखर मेहनत करत आहे आणि ज्यांनी मार्क मिळवलेले आहेत त्यांच्यासाठी हे एकदम चुकीची बाब आहे, कारण की काही काही उमेदवार जे आहेत ते अभ्यास करून आणि मेहनत करून वर आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी संपूर्ण भरती प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह जर उप उपस्थित राहत असेल तर त्यांचं या ठिकाणी नुकसान होणार आहे. काही काही उमेदवारांमुळे सर्वांचंच नुकसान होऊ शकते. आपण पाहू शकता मित्र, एकंदरीत हा प्रकार घडलेला आहे. आता समोर काय प्रक्रिया होते ते आपल्याला कळेलच. काही ज्या काही अपडेट येतील त्या आपण आपल्या चॅनलवर अपडेट करूच. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.